हॅलो, नमस्कार, गुड इव्हनिंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं मनापासून खूप स्वागत करते. आणि आता ना संध्याकाळचे 6:30 झालेले आहेत. तर दुपारी आम्ही 3, 3:15ला हैदराबादहून मुंबईला येऊन पोचलो, म्हणजे कल्याणला पोचलो. सॉरी, कल्याणला आम्ही लवकर पोचलेलो. इथे घरी मी येऊन 3, 3:15ला पोचली. खूप उशीर झाला यायला. ॲक्च्युली आम्हाला ट्रेनच मिळत नव्हती, कारण आज ना संडे आहे आणि मेगा ब्लॉक असल्यामुळे ना एवढा म्हणजे गाड्या उशिरा होत्या की तासभर तरी प्लॅटफॉर्मवरती वेट करावा लागला. सो असो, पण ती एक वेगळंच असतं. येईपर्यंत, घरी येईपर्यंत असं होतं की कधी एकदा घरी पोचतो, आणि असं सगळ्यांनाच नेहमी वाटत असेल. तर तिथून आम्ही आता येऊन पोचलो आणि त्यानंतर जेवण वगैरे झालं, मस्त आराम केला. तर थोडंफार घरातलं आवरावर होती ती करून घेतली आणि आता पुन्हा थोडीशी तयारी करते, कारण आज ना बिल्डिंगमध्ये आमच्या राहतो पंकज, त्याचंसुद्धा लग्न आहे, म्हणजे झालं आहे आता आणि थोड्या वेळात त्याची वरात येणार आहे. सो लग्नाला तर जाता आलं नाही, पण वरातीमध्ये नक्कीच जाऊया म्हणून आता मी, नम्रता आम्ही तयार होतोय. सो आम्ही निघू आणि थोड्या वेळात ते आले ना की मी कंटिन्यू करेन. सो आता पटापट तयारी <laughs> करून घेते आणि नंतर मग बोलते.
चला आता रेडी झालेली आहे मी सुद्धा आणि नम्रता पण. आणि चेहरा ना थोडं असं मला वाटतं की ट्रेनमध्ये झोपून वगैरे ना थोडा चेहरा असा सुजल्यासारखा वाटतो ना, तसा वाटत होता, बट ओके. तर आता तिथून इथे आम्ही आलेलो आहोत. तर थोड्याच वेळात नंतर ना नवरा नवरी दोघंही येणार आहेत. सो त्यासाठी म्हटलं की डेकोरेशन चाललेलं करायचं इथे, तर मी पण गेली आणि नम्रता पण आलेली. छानपैकी welcome म्हटलं त्यांचं पण करूया आणि भरपूर फुलं होती. सो मी आणि नम्रताने इथे ना एक सुंदरसा हार्टसुद्धा बनवून घेतला, कारण welcome करायचं आहे आणि हार्ट नसेल ना तर तेवढी काही म्हणजे मला असं वाटलं की त्याच्याशिवाय थोडं कमी वाटेल. त्यामुळे मी मस्त एक हार्ट वरती पण बनवला आणि एक हार्ट ना खाली जेव्हा वर चढायचा आहे ना मार्ग तिथे पण बनवला. तर अशा प्रकारे एकदम छानसं असं डेकोरेशन झालेलं आहे. आणि दारासमोरच मस्त अशी छोटीशी फुलांचीच रांगोळी, त्यानंतर फुलांचं welcome पण लिहिलेलं आहे. माप ओलांडायला सुद्धा ना छान असा सजवून ठेवलेला आहे. तर म्हणजे ओव्हरऑल सगळं डेकोरेशन छानपैकी झालेलं होतं. आणि आता वर ना आम्ही सगळीकडे फुलं एवढी आहे ते स्प्रिंकल करतोय, म्हणजे अजून ते दिसायला छान वाटावं.
चला आता येणाऱ्या नववधूची खूप एकदम जोरदार तयारी चालू आहे स्वागताची आणि सगळ्या मुली आमच्या बिल्डिंगमधल्या एकदम छान डेकोरेशन करतायत मनापासून, एकदम नवीन वहिनीचं स्वागत करण्यासाठी.
व्हिडिओ बोलते,
व्हिडिओ टाकत आहे आणि शब्द सुचत नाहीये तिथे आता श्रद्धाला. नवीन वहिनी येते तर शब्द सुचत नाहीये काय बोलायचंय. तर आता वरात ना थोड्याच वेळात येते. हे पहा, सगळ्या जणींचं चाललेलं आहे. दाखवते बिल्डिंगमध्ये सगळेजण ना असे एक्सायटेड आहेत, म्हणजे एक फॅमिली असते पूर्ण, एक बिल्डिंग म्हणजे एक पूर्ण फॅमिली आहे आमची. आणि सगळेजण प्रत्येकजण तिचं एकदम आतुरतेने वाट पाहत आहेत.
नवरदेव दिसत नाहीये. छान दिसतंय ना निवारा.
पहिलं नाव घे ना.
अंगणात आहे तुळस, तुळशीला लावते दिवा, पंकजरावांसारखा जोडीदार मिळो जन्मी जन्मी.
आम्ही समजून घेतो.
मला नाहीये. आकाशात चमकतात रात्रीचे चंद्र आणि तारे, शिवानीसाठी सोडून आलो मी सारे.
स्कीम आम्हाला देतोय, आमची स्कीम आम्हाला देतोय, आमची स्कीम आम्हाला.
फर्स्ट एंट्री बिल्डिंगमध्ये झाली त्यावेळेला दोघांना सुद्धा अडवून छानपैकी दोघांकडून मस्त उखाणं बोलून घेतलं. आणि आता इथे ना घरात गृहप्रवेश करायचा आहे, त्याच्या आधी पुन्हा एकदा ना त्यांची आता इथे ओवाळणी करून घेतोय. आणि त्यानंतर मग आता बहीण जी आहे तर त्या दार अडवून त्यांना म्हणजे आतमध्ये येण्याच्या आधी पुन्हा उखाणं बोलायचं आहे. तर हे सगळं असं खूप प्रथा छान असतात, त्याच्यामुळेच ना कुठेतरी वातावरण हेळीमेळीचं पण राहतं. सो खूप छान आणि दोघांचं पण ना असं जोडी छानच वाटत होती. सो मला लग्नाला जायला मिळालं नाही, पण छानपैकी दोघांचं ना welcome करण्यासाठी तरी मी होती. हैदराबादहून आल्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं आणि त्याच्यानंतर छानपैकी थोडा आराम पण केला आणि मग तयार होऊन इथे आली, कारण मला हे सुद्धा अटेंड करायचं होतं.
तर चला, नवीन वरवधूचं स्वागत एवढं छान आणि मस्त झालं ना, खूप एकदम मस्त. तुम्ही पाहिलं की किती सगळ्यांनी एन्जॉय केला आणि सगळी दोघं पण खुश वाटत होते असे. सो आता घरी आली आणि 10:30 झालेले आहे. थोडासा भात फोडणीला देते, म्हणजे जेवायला होऊन जाईल आणि त्याच्यानंतर मग रेस्ट करेन, कारण उद्यापासून रेग्युलर रुटीन चालू होणार आहे. सकाळचा क्लास, दुपारी क्लास. सो चला आता पटापट ना मी थोडासा भात फोडणीला देते. कांदा वगैरे कट करून घेतला आहे, फोडणीचाच भात बनवते आणि त्यानंतर मग जेवून घेईन. आणि दर्शन पण अजून आला नाही, तो पण खालीच आहे, तर तो आल्यानंतर तो पण जेवेल. चला, तेल तापलेलं आहे. सो चलो, हे पहा तेल तापलंय छान. तर फोडणीला दिलेलं आहे. आणि खरं सांगू, एका क्षणासाठी मी एवढी घाबरली ना, अगदी पटकन असा भडका वर आला, तर मला एकदम घाबरायलाच झालं. म्हटलं पटकन आग वगैरे लागायला नको ना. काही वेळेला असं होतं, तेल कधी कधी करपतं ना, तर पटकन ना ते असं फ्लेम घेतं. सो काय झालं नाही. तर कधी कधी असं तेल तरीसुद्धा मी ना लो फ्लेमवर ठेवलेलं होतं, पण काय माहीत असं का झालं. चलो ठीक आहे, आता 2 शिट्या झाल्या की भात होईल, मग जेवायला घेईन. सो चला मग ब्लॉगचा शेवट मी इथेच करते. भेटते पुन्हा येणाऱ्या पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि आता ना झोपायच्या आधी सगळे कपडे जे आहेत ते मशीनला लावायचे आहेत, कारण उद्या सकाळी पाणी आल्यानंतर लगेच मशीन लावता येईल. सो त्यासाठी आता सगळं जेवायच्या आधी एवढं करून घेईन मी. तर चला मग, बाय बाय, गुड नाईट.